नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक हेरले अंतर्गत सर्व पशुधनाकरिता लाळ खुरकत रोगाचे लसीकरण करण्यात आले. सदर लसीकरणाकरिता पशुवैद्यकीय दवाखाना हुपरी, तळसंदे आणि चोकाक येथील अधिकारी, कर्मचारी यांची एकूण पाच टीम तयार करण्यात आली होती. त्या सर्व टीमने मिळून गावातील सर्व पशुधनास लसीकरण केले. तरी ज्या पशुपालकांच्या जनावरांचे लसीकरण झालेले नाही त्यांनी पशुवैद्यकीय दवाखाना यांच्याशी संपर्क करावा, असे आवाहन डॉक्टर प्रवीण नाईक यांनी केले आहे. या कार्यक्रमांमध्ये doctor Pravin Naik, doctor Yashodeep Deshmukh, doctor Sharad Gaikwad, doctor Rajendra Bhoi, doctor Vinayak Bhoi, Prakash Parit, Farooq Jamadar, Sampatrao Kumbhar, Shankar Tawde, Akash Gawade, Rahul Tagare, Girish Kumbhar यांचा समावेश होता.